नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
रुपये, 140 रुपये, 45 रुपये, एकशे करू का 50 पाच रे, 150 रुपये करू घ्या. कांदे आजचे 150 आदना, 120 रुपये, 121 रुपये, 125 रुपये. किती बोलताय?
18, 18.
18 बोलताय. 125. नाव काय तुमचं?
उत्तम करा.
125 रुपये उत्तम, हाकी उत्तम आणून द्या. 20 रुपये, 60 रुपये घेऊ घ्या. 160 रुपये आदमान 110 रुपये, 115, 125, 30 रुपये, 120, 30, 40 रुपये, 150. गुड्डू बाई करो, ज्ञानचंद करो. कापा खालची कापा. 115, 20, 25, 30 रुपये, 135, 40, 50 रुपये घेऊ घ्या. 151 रुपये. कांदे बहुत अच्छे. 152, 53, 54, 55 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये करो. हॉटेल सवेरा आले. 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये.
150 रुपये.
155, 155 झाले. 56, 57, 58, 59, एकशे पुढे.